पवित्र श्रावणातील शेवटच्या सोमवारी ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या दर्शनासाठी भाविकांनी भर पावसात हजेरी लावली. यावेळी पावसातच अबालवृद्ध आणि महिला भाविकांनी शिवयोग समाधीचे दर्शन घेतल्याचे दिसून आले. शहरात गेल्या दोन दिवसांपासून पावसाचा जोर आहे. रिमझिम आणि संततधार पाऊस कोसळत आहे. अशा पावसातही भाविकांनी श्रींचे दर्शन घेणे टाळले नाही. पावसामध्ये भिजत मंदिर गाठून ओल्या अंगाने श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या समाधीचे आणि गाभाऱ्यातील श्रींचे दर्शन घेतले. यावेळी मंदिर परिसर पुरुष भाविकांच्या तुलनेने महिला भाविकांची संख्या बरीच होती. मंदिर परिसरात लता वाले यांनी सातूच्या साहाय्याने सिद्धरामेश्वर यात्रेतील नंदीध्वज आणि बाराबंदी पोशाख परिधान केलेले मानकरी यांच्या प्रतिकृती साकारल्या होत्या. शेवटच्या श्रावण सोमवारी शिवामूठ सातू असल्याने मंदिरातील शिवलिंगावर भाविकांनी सातू वाहून आशीर्वाद घेतले. यावेळी मंदिर परिसरात धार्मिक आणि आध्यात्मिक वातावरण पसरले होते. दरम्यान श्री सिद्धेश्वर महाराजांच्या गाभाऱ्यात देखील सुंदर आरास करण्यात आली होती. श्रींना पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करण्यात आले होते. त्यावर सुवासिक आणि रंगीबेरंगी फुले पाने अर्पण करण्यात आली होती. पहाटेच्या सुमारास मंदिरात संपन्न झालेल्या विविध धार्मिक कार्यक्रमांना भाविकांनी हजेरी लावली होती. पावसाचा जोर वाढल्याने भाविकांनी मंदिरात गर्दी कमी केल्याचे दिसून आले. दर्शन रांगेमध्ये भाविकांची संख्या तुरळक होती. त्यामुळे गाभाऱ्यातील भाविकांना श्रींचे यथासांग दर्शन घेता आले.
tajyabatmya पाहण्यासाठी Prime Media News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.